Solapur शहरातील प्रसिद्ध कांदा अडत व्यापारी हाजी राजू उर्फ एम एस पी पैलवान यांनी त्यांच्याजवळ गेल्या पस्तीस वर्षांपासून कार्यरत असलेले कामगार रमजान इब्राहिम शेख, इलाई नालडेसाब नदाफ यांचे प्रोत्साहन वाढवण्यासाठी प्रत्येकी दहा लाख रुपये मदत दिली. राजू एम एस पी पैलवान यांच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. कामगार व मालकाचे हे नाते प्रेरणादायी असल्याचे मत सर्वत्र व्यक्त केले जात आहे. पेंटर चौक येथील अफजान ज्यूस सेंटरचे मालक आणि आम आदमी पार्टीचे संघटन मंत्री जुबेर हिरापुरे, राजा राफे, मुनाफ बागवान यांच्या वतीने या कार्याचे कौतुक करत हाजी राजू एम एस पी पैलवान यांचा सत्कार करण्यात आला. तसेच आम्ही सुद्धा एक व्यापारी आहोत, या कार्यामुळे आम्हालाही प्रेरणा मिळाली. पुढील काळात आम्हीही अशाच पद्धतीने कामगारांचे प्रोत्साहन वाढवू, असे मत आपचे जुबेर हिरापुरे आणि अफजान ज्यूसचे मालक राजा राफे यांनी व्यक्त केले. यावेळी सुप्रसिद्ध बटाटा कांदा व्यापारी सोहेब चौधरी, लोकप्रधानचे संपादक अयाज शेख, मार्केट यार्डातील व्यापारी हाजी अलियाज, व्यापारी बाबाभाई, सुप्रसिद्ध व्यापारी मोबिनभाई कुरेशी, बाईद शेख, मोहम्मद काझी, मुजाहिद बागवान, वाहिद राज, अल्ताफ शेख, अजीज मुल्ला आदी उपस्थित होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.